तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
solapur जिल्हा दूध संघ संचालक मंडळ बरखास्त होणार. जिल्हा दूध संघ एन डी डी पीकडे वर्ग होण्याची शक्यता. कलम त्र्याऐंशी अन्वये अनेक बेकायदेशीर बाबी समोर आल्याने अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशीसाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. मात्र संचालक मंडळाने शासनाकडून स्थगिती आणली. संपूर्ण दूध संघ बंद पडण्याच्या स्थितीत असल्याने संचालक मंडळ बरखास्त करून एन डी डी पीकडे म्हणजेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्याकडे वर्ग करण्याचे निवेदन solapur जिल्हा दूध संघ बचाव समितीने विभागीय उपनिबंधकांना सोमवारी पाठविले आहे. आता जिल्हा दूध संघ वाचवायचा की नाही हे जिल्हा दूध प्रशासनावर अवलंबून आहे. solapur जिल्हा सहकारी दूध संघ बचाव समिती दूध संघाच्या आर्थिक परिस्थितीवर सातत्याने लेखी पत्र देऊन आवाज उठवित आहे. मात्र जिल्हा दूध संघ संचालक मंडळ कसलीही दखल घेत नाही. संचालक मंडळाच्या बैठकीत चर्चा करून निर्णय घेण्याऐवजी चालढकल करून संघाचे अधिकच नुकसान केले जात असल्याचे जिल्हा दूध संघ बचाव समितीने वारंवार सहकार खात्याला कळविले जात आहे. सोमवारी दिलेल्या निवेदनात solapur जिल्हा दूध संघ बंद पाडण्याच्या स्थितीत असल्याचे म्हटले आहे. अवघे पाच ते सहा हजार लिटर दूध दूध संकलन होत असून पॅकिंग दूध विक्री एवढीही संकलन होत नसल्याचे म्हटले आहे. दूध संघाची त्र्याऐंशी अन्वये चौकशी पूर्ण झाली असून अठ्ठ्याऐंशी चौकशीसाठी सहकार खात्याचे सेवानिवृत्त अधिकारी पी जी कदम यांची नियुक्ती केली होती. मात्र मागील सरकारने स्थगिती दिल्याने दूध संघाची चौकशी तर थांबलीच, शिवाय दूध संघाचा कारभार आणखीनही बिघडला. आज दूध संघ बंद पडण्याच्या स्थितीत आहे. पाच ते सहा हजार लिटर दूध कसेबसे संकलित होत असून पॅकिंग विक्रीसाठी आवश्यक तेवढेही दूध संघाला दूध मिळेना झाले आहे. याचे कारण दुधाचे पैसे देण्याची जबाबदारी घेण्यास कुणीही पदाधिकारी तयार नाहीत. त्यामुळे संचालक मंडळ बरखास्त करून एन डी डी पीकडे वर्ग करावा असे दूध संघ बचाव समितीचे अध्यक्ष अनिल अवताडे व उपाध्यक्ष भाऊसाहेब धावणे यांनी पत्रात म्हटले आहे. या अगोदरही बचाव समितीने असे निवेदन शासन स्तरावर व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. दूध संघ तर अडचणीत आहे, काय उपाययोजना करता येईल का यावर चर्चा करण्यासाठी आम्ही काही संचालक बसलो होतो. जिल्हा दूध संघ सुधारण्यासाठी खाजगीप्रमाणे कारभार करावा लागेल. दूध संघ एन डी डी पीकडे वर्ग करण्याची आमचीही संमती राहील, असे काही जिल्हा दूध संघाचे संचालक यावेळी बोलताना म्हणाले.